अकोल्यात अकोट ते पोपटखेड मार्गावर बर्निंग बसचा थरार पाहायला मिळाला. सुदैवानं याच्यामध्ये कुठली जीवितहानी झाली नाहीये, मात्र बस मात्र संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. हे दृश्य आपण पाहतोय. अकोट ते पोपटखेड मार्गावर बर्निंग बसचा हा थरार पाहायला मिळाला. शॉर्ट सर्किटमुळे या बसला आग लागली अशी माहिती समजते. सुदैवाने याच्यामध्ये कुठली जीवितहानी झाली नाही, मात्र बस संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. बसमधले सगळे प्रवासी सुखरूप आहेत असंही कळतंय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी जयेश गावंडे सध्या आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. जयेश, आत्ताच्या सध्याच्या क्षणाला काय नेमकी तिथे परिस्थिती आहे, वाहतुकीवर काही परिणाम याचा होतोय का?
ST महामंडळाची, अकोट महामंडळाची ही बस आहे. ही बोर्डी फाट्यावर या बसला अचानक आग लागली आणि आग लागल्याचं समजताच जो चालक आहे त्या चालकाने प्रवाशांना सांगितलं आणि काही प्रवासी त्या बसमध्ये प्रवास करत होते. कमी प्रवासी होते, त्यामुळे प्रवासी सर्व सुखरूपपणे बाहेर पडले आणि मग बघता बघता आगीने मोठं रूप धारण केलं आणि संपूर्ण बस जी आहे ती जळून खाक झाली आहे आणि आता आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलं आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जे कर्मचारी होते ते घटनास्थळी दाखल झाले होते आणि वेळेवर आगीला नियंत्रण मिळवलं. मात्र ST महामंडळाचं मोठं नुकसान या घटनेमध्ये झालं आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद जयेश दिलेल्या माहितीसाठी.